नमस्कार. Darshan Parivar आयोजित मी विद्या पोवळे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी घेऊन आलेली आहे आपला लाडका कार्यक्रम श्रावण गाणी. श्रावण गाणी. वैशाख महिन्यातल्या रणरणत्या उन्हाने तप्त झालेली आपली सृष्टी माता, आपली धरणी माता, प्राणी, पक्षी आणि आपण माणसं देखील आतुरतेने चातकाप्रमाणे वाट पाहत असतो मेघराजाची. अचानक ठिकठिकाणी पावसाच्या सरी येऊ लागतात. पावसाला सुरुवात होते. अशा या पावसाने अवघ्या सृष्टीचे रूपच पालटून जाते. सगळीकडे पाऊस आल्यामुळे पूर्ण निसर्गात हळूहळू हिरवळ दिसू लागते. प्राणी, पक्षी, झाडे, पाने, फुले आनंदाने नाहू लागतात. रसिकहो, आपल्या मराठी कॅलेंडरप्रमाणे वर्षात एकूण बारा महिने. प्रत्येक महिन्यात कोणते ना कोणते सण आपल्या देशात निरनिराळ्या ठिकाणी खेडोपाडी सर्व लोक अगदी आनंदाने धूमधडाक्यात हे सण साजरे करीत असतात. या बारा महिन्यापैकी पाचवा महिना श्रावण महिना. हा पवित्र श्रावण महिना सणासुदींचा आनंदाने भरलेला आणि धार्मिक असा मानला जातो. अशा या पवित्र श्रावण महिन्यात अनेक सण येतात, तसेच उपवास तपास, व्रतवैकल्य, अनेक धार्मिक विधी देखील केल्या जातात. अशा या पवित्र धार्मिक आणि प्रसन्न वातावरणात मानवी मन नक्कीच गाऊ लागेल.
श्रावण आला गवनी, श्रावण आला, श्रावण आला गवनी, श्रावण आला. दरवळे गंध मधुर ओला, श्रावण आला गवनी, श्रावण आला, श्रावण आला गवनी, श्रावण आला आला आला. एकलीच मी उभी अंगणी, उगीच कुणाला आणीत स्मरणी, चार जमला तोवर गगनी घनमाला. श्रावण आला गवनी, श्रावण आला, श्रावण आला गवनी, श्रावण आला आला आला. समीप कुणी आले चुकले, समीप कुणी आले चुकले, किती धिटावा ओठ टेकले, किती धिटावा ओठ टेकले. मृदुंग की वीज वाजते, आ भास तरी कसला. श्रावण आला गवनी, श्रावण आला.
श्रावण आला ग वनी, श्रावण आला ग रानो रानी, श्रावण फुलला ग पानो पानी, श्रावण बहरला ग मनोमनी. श्रावण शेताशेतात आला, श्रावण मळ्यात, बागेत, डोंगरावर, अगदी टेकडीवर देखील आला. निसर्गाच्या कणाकणात नवनिर्मितीचे तेज घेऊन हा श्रावण आला. हा श्रावण अगदी हसरा, लाजरा आणि नाचरा देखील वाटतो.
हसरा नाचरा जरा साला जरा, हसरा नाचरा जरा साला जरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला, भिजल्या मातीत श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरा साला जरा, हसरा नाचरा जरा साला जरा, सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत, तांबूस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला, भिजल्या मातीत श्रावण आला. मेघात लावीत सोनेरी निशाणे, मेघात लावीत सोनेरी निशाणे, आकाश वाटेने श्रावण आला, आकाश वाटेने श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरा साला जरा, सुंदर साजिरा श्रावण आला. लपत छपत हिरव्या रानात, लपत छपत हिरव्या रानात, केशर शिंपीत श्रावण आला, केशर शिंपीत श्रावण आला. इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी, इंद्रधनुष्याच्या बांधित कमानी, संध्येच्या गगनी श्रावण आला, संध्येच्या गगनी श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरा साला जरा, सुंदर साजिरा श्रावण आला. लपे ढगा मागे धावे माळावर, लपे ढगा मागे धावे माळावर, असा खेळ कर श्रावण आला, असा खेळ कर श्रावण आला. सृष्टीत सुखाची करीत पेरणी, सृष्टीत सुखाची करीत पेरणी, आनंदाचा धनी श्रावण आला, आनंदाचा धनी श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरा जरा हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला, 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 सुंदर साजिरा श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला.
नवचैतन्याचा शृंगार आणि हिरवागार शालू परिधान करून नटलेल्या सजलेल्या या वसुंधरेला पाहण्यात आपलं मन मंत्रमुग्ध झालं नाही तर नवलच. असे निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य आणि मनाला मोहून टाकणारा मातीचा सुगंध या पवित्र आणि सुगंधी वातावरणात अचानक नभातून बरसू लागतो घननिळा आणि त्यातच कानावर ऐकू येतात अजरामर सूर, घननिळा बरसला.
श्रावणात घन निळा बरसला, श्रावणात घन निळा बरसला, रिमझिम रेशीम धारा उलगडला, झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा, श्रावणात घन निळा बरसला.
जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी. जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी. जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी. जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी. माझ्याही ओठावर आले, माझ्याही ओठावर आले नाव तुझेच उदारा. श्रावणात घन निळा बरसला. रंगाच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी. रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी. निळ्या रेशमी पाण्यावरती थेंब बावरी नक्षी. गत जन्मीची ओळख सांगत, गत जन्मीची ओळख सांगत आला गंधित वारा. श्रावणात घन निळा बरसला. पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले.
पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले. माझ्या भाळावर थेंबाचे फुल पाखरू झाले. मातीच्या गंधाने भरला, मातीच्या गंधाने भरला गगनाचा गाभारा. श्रावणात घन निळा बरसला. पानो पानी शुभ शकुनाच्या कोमल ओल्या रेषा. पानो पानी शुभ शकुनाच्या कोमल ओल्या रेषा. अशा प्रीतीचा नाद अनाहत शब्दा वाचून भाषा. अंतर्यामी सूर गवसला, अंतर्यामी सूर गवसला, नाही आज किनारा. श्रावणात घन निळा बरसला, रिमझिम रेशीम धारा उलगडला. झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा. श्रावणात घन निळा बरसला.
क्षणात ऊन तर क्षणात सावली असा हा खेळ निसर्गात सुरू असताना काही जण या अप्रतिम खेळात सामील होण्याकरिता निसर्गाच्या सानिध्यात सहली काढतात, तर काही जण आपापल्या कामात लगबगीत घाईत व्यस्त असतात, तर काही जण आपल्या शेतावर, मळ्यावर, बागेत कामे करण्यात दंग असतात.
तर काही लोक आपल्या घरात धार्मिक पोथी ग्रंथ वाचण्यामध्ये स्वतःला गुंतवून घेतात, तर काही जण या श्रावणी जलधारा अंगावर झेलीत झेलीत कोणाची तरी वाट पाहत असतात. अशातच एक प्रियसी आपल्या प्रियकराची वाट पाहते. अशा ह्या धुंद वातावरणात ती प्रियकराची वाट पाहत पाहत स्वतःला विसरून जाते आणि या धुंद वातावरणात प्रियकरासाठी गीत गाऊ लागते.
झिम झिम झरती श्रावण धारा, झरतीच्या कलशात, प्रिया विण उदास वाटे रात, प्रिया विण उदास वाटे रात, झिम झिम झरती श्रावण धारा. बरस बरस तू मेघारिम झिम, आज यायचे माझे प्रियतम, आतुरलेले लोचन माझे, आतुरलेले लोचन माझे, बघते अंधारात, प्रिया विण उदास वाटे रात, झिम झिम झरती श्रावण धारा. प्रासादिया जीवन गळेता, आ प्रासादिया जीवन गळेता, कमळ मिठी मध्ये भृंग भेटता, बरस साकी प्रियान जाईल, बरस साकी प्रियान जाईल, माघारी दारात, प्रिया विण उदास वाटे रात, झिम झिम झरती श्रावण धारा.
मेघातशी तू आकाशी, वर्षातून तू कधी वर्षसी, वर्षा मागून वर्षती नयने, वर्षा मागून वर्षती नयने, करती नित बरसात, प्रिया वीण उदास वाटे रात, झिम झिम झरती श्रावण धारा, धरतीच्या कलशात, प्रिया वीण उदास वाटे रात.
संपूर्ण श्रावण महिनाभर आपण अनेक सण साजरे करीत असतो. मग तो बहीण भावाच्या प्रेमाचा सण असो रक्षाबंधन, बैलपूजन, बैलपोळा असो, कोळी बांधवांचा आवडता सण सागरपूजन, नारळी पौर्णिमा असो, नाहीतर नागोबाची पूजन करणारा नागपंचमी सण असो, नाहीतर आपल्या सगळ्यांचा लाडका बालगोपाळांपासून तर अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा आवडता लाडका उत्सव, लाडका सण कृष्ण जयंती, कृष्ण जन्मदिवस आणि दहीहंडी, गोपाळकाला या विविध सणांमध्ये आपण सगळे सामील होतो आणि आनंदाने न्हावून निघतो. अशा या नटलेल्या श्रावण महिन्याचे चित्र बालकवी आपल्या शब्दात कसे मांडतात ते ऐकूया.
श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून येऊन पडे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून येऊन पडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे.
आपला भारत देश अनेक खेड्यापाड्यांनी नटलेला कृषीप्रधान असा देश आहे. आपल्या या देशाला अनेक परंपरा, चालीरीती, रीतिरिवाज, अनेक भाषा, अनमोल अशी संस्कृती लाभली आहे. या सगळ्या परंपरांचं, संस्कृतीचं जतन करणं, याचे पुढच्या पिढीकडे हस्तांतरण करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपली जबाबदारी आहे असं मला वाटतं. श्रावण महिन्याचा आजचा पहिला सोमवार आणि श्रावण गाणी हा कार्यक्रम तुमच्यासमोर सादर करीत असताना मला खूप आनंद होतोय. आजचा हा कार्यक्रम तुम्ही सगळे गोड मानून घ्याल अशी आशा बाळगते. धन्यवाद.